Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वडघर कॉलेज फाटा बस थांब्याची दुरावस्था, बॅनरचा विळखा, भंगार विक्रेते दारू पिणारे करत आहेत गैरवापर. पनवेल उरण रोडवर वडघर कॉलेज फाटा येथील बस स्टॉपला बॅनरने विळखा घातला आहे. हे बस थांबा पनवेल ते उरण आणि उरण ते पनवेल प्रवास करणारे प्रवासी यांच्यासाठी सुरू करण्यात आला होता. मुख्य म्हणजे Mahatma Phule arts commerce and science कॉलेजला जाणारे विद्यार्थी इथून बस पकडतात. आज या बस थांब्याची अवस्था बिकट झाली आहे. राजकीय व्यक्तीने हा बस थांबा बॅनर लावून बंद करून टाकला आहे. तसेच भंगार विक्रेते याचा वापर वस्तू ठेवण्यासाठी करत आहेत. रात्री दारू पिण्यासाठी या थांब्याचा वापर केला जात आहे. अनेक महिला या रस्त्यावरून जात असतात, त्यांना जीव मुठीत घेऊन जावे लागते. बॅनरच्या विळख्यातून बस थांब्याला मुक्त करून साफसफाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. पावसाळा सुरू झाला आहे, यामुळे या बस थांब्याचा वापर अनेक प्रवासी, महिला वर्ग, कॉलेज विद्यार्थी यांना होणार आहे.
हिंदुस्थान चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.